नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वीच भाजपला दिलाय ठाकरेंनी मोठा धक्का. ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय मोठा पक्षप्रवेश, तर मातोश्रीवर झालाय मोठा जल्लोष. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अवघे काही महिने शिल्लक असताना राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. काही ठिकाणी पक्षफोडीचं राजकारण सुरू असून काही जण स्वखुशीने पक्ष बदलत आहे. अशातच नवी मुंबईत भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजपच्या पदाधिकारी सुष्मिता भोसले यांनी शिवसेना ठाकरे गटाची साथ दिली आहे. यामुळे ठाकरे गट अधिक बळकट झाला आहे. ठाण्यातील गडकरी रंगायत या ठिकाणी मंगळगौरा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे उपस्थित होत्या. रश्मी ठाकरे यांच्या उपस्थितीत महिलांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या उपस्थितीत गडकरी रंगायतमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडला. नवी मुंबईतील भाजपच्या पदाधिकारी सुस्मिता भोसले यांना शिवसेना ठाकरे गटात प्रवेश देण्यात आला. रश्मी ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी हा पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे भाजपला धक्का बसला असून नवी मुंबईत शिवसेना ठाकरे गटाची ताकद वाढली आहे. एकीकडे शिवसेना ठाकरे गट फोडण्यासाठी इतर पक्षांचे प्रयत्न सुरू असतानाच नवी मुंबईत मात्र ठाकरे गट अधिक बळकट झाला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकावर याचा परिणाम देखील होऊ शकतो, असं देखील बोललं जात आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या डेली राजकीय अपडेटसाठी आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.